शक्य असेल तर तुमच्या मुलांना बाहेरच्या देशात शिक्षणासाठी पाठवा आणि तुमच्याकडे थोडाफार पैसा असेल तर तुम्ही सुद्धा भारत सोडून निघून जा. मी का म्हणत आहे ही सगळी घटना तुम्ही बघा. ही हृदयद्रावक घटना उत्तर प्रदेशातील उन्नाव येथील आहे. एक अल्पवयीन मुलगी कामाच्या शोधात तत्कालीन आमदार कुलदीप सिंह सेंगर यांच्या घरी गेली होती. तिथं त्या आमदारानं तिचं लैंगिक शोषण केलं. या घटनेच्या तीन दिवसानंतर तीन व्यक्तींनी त्या मुलीचं अपहरण केलं आणि तिला अंमली पदार्थ देऊन अनेक दिवस तिच्यावर अत्याचार केले. जेव्हा ही मुलगी सापडली आणि एफ आय आर नोंदवण्यात आला तेव्हा पोलिसांनी जाणीवपूर्वक आमदाराचं नाव त्यात समाविष्ट केलं नाही, फक्त त्या तीन अपहरणकर्त्यांविरोधात गुन्हा नोंदवला. युपी पोलिसांनी त्या मुलीवर इतका दबाव आणला की तिला राज्य सोडावं लागलं. तिनं मुख्यमंत्री कार्यालय आणि वरिष्ठ अधिकाऱ्यांना लेखी तक्रारी पाठवल्या, परंतु त्याकडे दुर्लक्ष करण्यात आलं. जेव्हा पीडितेची आई तक्रार घेऊन दंडाधिकाऱ्यांकडे गेली तेव्हा आमदाराचा भाऊ आणि त्याच्या माणसांनी पीडितेच्या वडिलांना रस्त्यावर बेदम मारहाण केली. धक्कादायक बाब म्हणजे मारहाण करणाऱ्यांवर कारवाई करण्याऐवजी पोलिसांनी पीडितेच्या वडिलांवरच गुन्हा दाखल करून त्यांना अटक केली. या अन्यायाला कंटाळून पीडितेनं मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांच्या घराबाहेर स्वतःला जाळून घेण्याचा प्रयत्न केला. ती बचावली, पण दुसऱ्या दिवशी तिचे वडील पोलीस कोठडीत असताना मृत्युमुखी पडले. आपल्या मुलीवर झालेल्या अन्यायाचा विरोध केल्यामुळे त्यांना जीव गमवावा लागला. वाढत्या दबावामुळे हे प्रकरण सीबीआयकडे सोपवण्यात आले आणि शेवटी आमदाराविरुद्ध गुन्हा दाखल होऊन त्याला कोठडीत घेण्यात आलं. मात्र अन्यायाची मालिका इथंच थांबली नाही. पीडितेच्या वडिलांच्या मृत्यू प्रकरणातील मुख्य साक्षीदाराचा संशयास्पद परिस्थितीत मृत्यू झाला. याच दरम्यान भाजपचे एक खासदार जेलमध्ये आमदाराला भेटायला गेले आणि त्याचे आभार मानले, जे व्यवस्थेतील त्रुटी दर्शवते. आमदारानं पीडितेच्या काकांना वीस वर्ष जुन्या एका केसमध्ये दहा वर्षाची शिक्षा होईल अशी व्यवस्था केली. त्यानंतर पीडिता, तिचे वकील आणि दोन काकू एका कारमधून जात असताना एका ट्रकनं, ज्याची नंबर प्लेट काळवंडलेली होती, त्यांच्या गाडीला जोराची धडक दिली. या अपघातात पीडितेच्या दोन्ही काकूंचा जागीच मृत्यू झाला. नंतर वकिलाचाही मृत्यू झाला. पीडिता स्वतः गंभीर जखमी झाली. या अपघातापूर्वी पीडितेनं भारताच्या सरन्यायाधीशांना पत्र लिहिलं होतं. याची दखल घेत सर्वोच्च न्यायालयानं हे सर्व खटले दिल्लीला वर्ग केले. दिल्ली न्यायालयानं कुलदीप सिंह सेंगरला दोषी ठरवून जन्मठेपेची शिक्षा सुनावली. इतक्या गंभीर गुन्ह्यातील आरोपीची जन्मठेपेची शिक्षा दिल्ली उच्च न्यायालयानं स्थगित केली असून त्याला जामिनावर सोडलं आहे. ही बाब देशाच्या कायदेशीर व्यवस्थेवर प्रश्नचिन्ह उपस्थित करणारी असल्याचं व्हिडिओमध्ये म्हटलंय.